किंमत याची पस्तीसशे नव्वदला, जे की आता आपल्याकडे मान्सून ऑफरमध्ये मात्र सोळाशे नव्वदच्या किमतीमध्ये ही साडी भेटणार आपल्याला.
ओके,
आठशे पन्नास रुपयाला एक साडी पडते आपल्याला.
सोळाशे पन्नासची.
ही सोळाशे पन्नासची आहे, फक्त आठशे पन्नास रुपयामध्येच सेल.
ओके.
हे मिक्स ऑफरमध्ये दहा बारा पंधरा हजारची रेंजच्या साड्या मात्र तीन हजार रुपयाला भेटणार आपल्याला.
नमस्कार, artisspecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिंचवडला कुणाल प्लाझामध्ये असणाऱ्या द्वारकादास शामकुमार या शॉपला भेट दिलेली आहे. इथे आज आपण जो जोडी ऑफर कव्हर करणार आहोत आणि ही जोडी ऑफर असणार आहे गौरी गणपती स्पेशल मान्सून जोडी ऑफर आणि यासोबतच येणाऱ्या रक्षाबंधनसाठी सुद्धा आपण व्हरायटी कव्हर करणार आहोत.
हो,
व्हिडिओ एकदम सुंदर होणार आहे, डिस्काउंट खूप सुंदर आहेत आणि तुम्हाला हे कव्हर करायचं असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तीनशे नव्वद रुपये एम आर पीची साडी आपल्याला सध्या महासेलमध्ये फक्त दोनशे पन्नास रुपयाला भेटणार आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये असे हे पाच कलर्स आहेत आणि भरपूर डिझाईन्स आहेत.
पल्लू लाइनिंगचा असेल का दादा?
लाईनिंग पदर येणार ह्याचा.
ओके, हां,
आणि जर जोडी घेतली तर आपल्याला चारशे पन्नास रुपयामध्येच मिळणार आहे.
म्हणजे जोडी घेतली तर चारशे.
हो, आणखी स्वस्तमध्ये पडते हे. तर सिंगल घेतली तर दोनशे पन्नास रुपयाला.
ओके, आणि सिंगल घेतली तर दोनशे पन्नास
पेपर कॉटन सिल्कमध्ये आहे तीनशे पन्नास रुपयाला. पाचशे नव्वद रुपयाची साडी फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये आपल्याला.
आणि जोडी घेतली तर
हे सिंगल ऑफर आहे. हे कसे हां, कारण ही साडी आहे पूर्ण एक नंबर, एक नंबर साडी आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
ही सिंगल ऑफर आहे. एक नंबर साडी आहे बघा, सुंदर. वा, याच्यावर पण बुट्टे आहेत
असा बुट ह्याच्यावर पण बुट्टा येणार असा सेल्फ बुट्ट्यामध्ये. बेस्ट साडी आहे.
आणि नेस्ता पदर पण आहे, म्हणजे आपरी पडणार नाही साडी.
नेस्ता पदर, नेस्ता पदर पण आहे.
ऑर्गेन्झा साडी आहे नाही?
ही ऑर्गन्झा साडी आहे, बुरबुरी सिल्क म्हणतात ह्यांना.
ओके
स्पेशल ऑर्गन्झा चौदाशे पन्नास रुपयाचे, पन्नास टक्के ऑफमध्ये ही फक्त आपल्याला सातशे रुपयाला बसणार आहे. एकदम सुंदर असे साडी ऑर्गन्झा.
ओके,
सध्या हे फॅश फक्त सातशे रुपयामध्येच.
फक्त सातशे रुपयाला.
डिझायनर कॅटलॉग पीस आहे, ब्लाऊज पीस येणार. असे आपण खाली पाहिले तसे ते पूर्ण कलर रेंज पण आहे, सगळी कलर रेंज भरपूर आहे.
खूप सुरेख कलर्स आहेत बघा आणि सगळे फ्रेश कलर आहेत. आता काठपदर साड्यांचा आपण कलेक्शन कव्हर करतोय.
हे कॉटन सिल्कमध्ये आहे, सहाशे नव्वद रुपयाची साडी बेस्ट ऑफरमध्ये आपल्याला ही फक्त तीनशे तीस रुपयामध्येच बसणार.
कॉटन सिल्क. ओके, आणि एम आर पी आपल्या इथं लिहिलेली असते बारकोड सोबतच, तर असं काही नाही की तुम्हाला सांगताना एक प्राइस आणि नंतर एक प्राइस असणार आहे, असं काही नाही आहे.
तसं काही होणार.
अरे साडी एकदम गोड दिसते बघा, स्वस्त आणि मस्त साडी आहे, रफ अँड टफ वापरता येणारी आहे आणि लेंथला पण भरपूर आहे.
ऑल ओव्हर डिझाईन भरपूर भरपूर लांबरून पूर्ण येईल, काही प्रॉब्लेम नाही लांबरूनला.
यामध्ये आपल्याकडे कलर खूप सुरेख आहे बघा आणि सगळे बनारसी सिल्क.
बनारसी सिल्कमध्ये हो, पूर्ण ऑल ओव्हर भरगतचं साडी येणार.
वा,
रिच पदर आहे,
गौरीसाठी खूप सुरेख साडी आहे. रेंज काय आहे दादा ती सांगा पहिल्यांदा.
गौरीसाठी चालते. ही फक्त तीनशे नव्वद रुपयामध्ये, सहाशे.
फक्त तीनशे नव्वद.
हो, शॉकिंग प्राइस आहे.
सुंदर साडी आहे, बिलकुल तीनशे.
नव्वद रुपयाची साडी फक्त तीनशे नव्वद रुपयामध्येच आपल्याला
खूप सुरेख हे तीनशे नव्वदची साडी कव्हर करतोय, ते पण काठपदर आणि हे पूर्ण तुम्हाला विविंगचं काम आहे, प्रिंट वगैरे नाही, आतमध्ये नेसता पदर दिलेला आहे, त्यामुळे लेंथला कव्हर होईल साडी. बघा पूर्ण शेवटपर्यंत जरीचं वर्क असणार आहे. तुम्हाला गौरीसाठी जर या साड्या कव्हर करायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. इवन स्वतःच्या वापरासाठी या साड्या सणावाराला घालायला खूप सुरेख आहे. यामधले कलर अँड डिझाईन्स बघूया.
जातील आपल्याला याच्यामध्ये सगळ्या दाखवणं गर्दी असल्यामुळे शक्य नाही, तर सिलेक्टेड कलर्स आपल्यासमोर आणलेले आहेत, चार ते पाच कलर्स.
आता ही खूप सुरेख साडी आहे, मला स्वतःला खूप आवडलेली आहे. तर दादा याची प्राइस काय असेल आणि व्हरायटी काय काय यामध्ये?
हे बनारसी सिल्क आयटम आहे, वापरायला एकदम सॉफ्ट कपडा आहे.
ओके,
ही जर एक घेतली तर एक हजार नव्वद रुपयाला आहे.
हां,
जर हे दोन घेतल्या तर फक्त आपल्याला ह्या दोन हजार रुपयामध्ये दोन बसतील.
दोन मध्ये डिझाईन्स पण आहेत बघा. पल्लू पूर्ण भरलेला येणार आहे आणि आणि टेसल्स पण आहेत बघा याला.
भरपूर असं डिझाईन येणार, रिच पदर आणि ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टा येतो.
हे बघा खूप सुरेख साडी आहे, विणलेली आहे एकदम छान. टेसल्स बघा त्यांचे किती गोड दिलेले आहेत त्यांनी.
हे पहा कलर कॉन्ट्रास्टमध्ये कलर रेंज पण पहा, हे असे फ्रेश कलर्स येतात सगळे, स्टँडर्ड कलर आहेत एकदम, एकापेक्षा एक फ्रेश कलर,
यामध्ये कॉन्ट्रास्ट मधले कलर मला दाखवा दादा. हे बघा कॉन्ट्रास्ट मधले कलर आहेत, हे खूप सुरेख आहेत. आणि मेन म्हणजे याचा असं आहे की हे तुम्ही गोळ्या गोऱ्या किंवा सावळ्या असं कोणत्याही माणसाला देऊ शकता, व्यक्तीला.
कोणला बी चालणारे रंग आहेत आणि एकदम फ्रेश कलर आहेत.
खूप सुरेख कलर आहेत आणि जो कॉन्ट्रास्ट दिलाय ना तो खूप गोड दिलेला आहे. ऑफिस यूज साठी तुम्ही हे वापरू शकता, गिफ्ट देण्यासाठी गौरी गणपती आणि रक्षाबंधनसाठी ही ऑफर घेतलेली आहे. दोन हजाराची साडी फक्त एक हजाराला आहे जर तुम्ही दोन घेतल्या तर, आणि सिंगल घेतली तर एक हजार नव्वदला. यामध्ये सेल्फमध्ये पण आहेत बघा, हे दोन पॅटर्न आहे सेल्फमध्ये. झिगझॅग पल्लू आहे बघा आणि अशा प्रकारे आपल्याला पूर्ण अशी छान डिझाईन केलेला भरपल्लू असणार आहे. दोन्ही पल्लू भरलेलेच येणार आहेत आणि अशा प्रकारे त्यावर रेग्युलर बुट्टे असणार आहे. एकदम लाईट वेट आणि सुंदर साडी आहेत. सगळे आपल्याला कलर सुरेख दिलेले आहेत बघा.
त्याच्यामध्ये पण डिझाईन्स पहा, वेगवेगळे असे कलर डिझाईन्स हे पूर्ण सेल्फमध्ये आहेत.
हे बघा
आपण जे अगोदर पाहिलं ते होते कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट मध्ये रेट सेम
कपडा क्वालिटी तर एकच, रेट पण एकच आहे, फक्त ऑफर पण सेम आहे, सेम.
आणि ऑफर पण सेम ना? ओके ना हा कव्हर करायचा होता पॅटर्न, त्यांनी नक्की कव्हर करू शकता. ऑफर पण चालू आहे. हजार रुपयाला घेतल्या तर दोन साड्या, बरोबर ना दादा?
हो हो, हजार रुपयाला दोन, पाचशे पन्नास रुपयामध्ये फक्त.
हजार रुपयाला दोन साड्या आणि सिंगल घेतली तर पाचशे पन्नास रुपयामध्ये.
हो, कपडा एकदम सॉफ्ट येणार, क्वालिटी एक नंबर आहे.
जर कोणी
ऑल ओव्हर साडीमध्ये पूर्ण शेवटपर्यंत बुट्टा आहे,
आणि जे रिअल पैठणी असते ना त्याचे कलर या साडीला आलेले आहेत. फिरते कलर, फिरता कलर खूप सुरेख आहे साडी, अंगावर नेसली ना एक नंबर दिसते आपली.
पूर्ण प्युअर पैठणीसारखे कलर्स आहेत. हे पहा, असा पदर आहे पूर्ण शेवटपर्यंत, पण साडीमध्ये बुट्टा येणार आणि पैठणी बॉर्डर आहे.
हे बघ,
त्याच्यानंतर हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस पण आहे. पहा, ब्लाऊज पण साधा प्लेन दिलेला नाही, हा ब्लाऊज पीस आहे.
त्यामुळे अजून साडी उठावदार दिसणार.
हे पहा, हे असा पदर आणि बुट्टा येईल.
हे बघा साडी किती गोड दिसते बघा.
हा कॉन्ट्रास्ट पदर आहे
चटई बॉर्डर आहे ह्याला आणि हा ब्लाउज पीस दिलाय लाइनिंगचा बुट्ट्यां.
आणि त्याच्यानंतर असा ब्लाऊज पीस आहे. हो, लायनिंगचा काय पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आणि कपडा पण सॉफ्ट आहे, एकदम रिच पदर.
ओके,
आठशे पन्नास रुपयाला एक साडी पडते आपल्याला.
सोळाशे पन्नासची.
ही सोळाशे पन्नासची आहे, फक्त आठशे पन्नास रुपयामध्येच सेल प्राइस.
ओके, ही सुद्धा एकदम वा ब्रोकेट सुंदर आहे बघा, एकदम उठावदार आहेत.
आणि त्याच्यानंतर हा रिच ब्लाऊज येणार असा, हा ब्रॉकेटचा ब्लाऊज, ब्लाऊज पण खूप सुंदर आहे पहा.
आता फेस्टिवल कलर आहेत आणि आठशे पन्नास मध्ये आपल्याला भरपल्लू साडी मिळत आहे बघा. आणि आता तुम्ही आपल्या शाखेत आला तर अशा प्रकारे ऑफर लिहिलेली असते, तुम्हाला कोणी सांगण्यासाठी दादांची गरज नाहीये. वर लिहिलंय बघा एक हजार नऊशेची साडी सिंगल घेतली तर नऊशे नव्वदला आणि दोन घेतल्या तर अठराशेला. इथे तुमच्या इथं भरपूर व्हरायटी असते, याच्यातून तुम्ही सिलेक्टिव्ह पीस कव्हर करू शकता. यामध्ये पैठणी असतात बघा आणि ह्या साड्या सर्व उघडून दाखवतात, कारण की कसं होतं खूप जणांनी असं म्हटलं की इथं आल्यावर आपल्याला या साड्या दाखवल्या जात नाही, दाखवण्याची गरजच नाही. वर सेल लिहिलेला असतो, तुम्हाला हव्या त्या साड्या तुम्ही इथे आल्यानंतर कव्हर करू शकता. सुंदर सुंदर साड्या आहेत, फक्त एक एक कलर किंवा दोन दोन कलर इथं अवेलेबल असल्यामुळं ह्या साड्या अशा पद्धतीने आपल्याला कव्हर करायच्या आहेत. आणि लवकरात लवकर तुम्हाला जर ही व्हरायटी मी दाखवते, ही व्हरायटी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची, कारण की हा पीस अगदी अवघा एक किंवा दोन पीस अवेलेबल असतात, त्यामुळे या लवकर संपतात. आणि या सर्व चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या सुताच्या साड्या असणार आहे, डॅमेज पीस नसणार आहे, तुम्ही उघडून बघू शकता. बघा बेस्ट ऑफर लिहिलेली आहे, एक हजार पाचशे नव्वदची साडी तुम्ही सिंगल घेतली तर सातशे नव्वदला आणि दोन घेतल्या तर चौदाशेला. तर इथे बघा हा पॅटर्न पूर्ण इथं कव्हर केलेला असतो. तुम्हाला इथे आल्यानंतर तुमच्या आवडतीचे कलर कव्हर करायचे आहेत. प्रत्येक साडी वेगळी असते, यामध्ये तुम्हाला सेम कलर सेम व्हरायटी उपलब्ध राहत नाही, म्हणून ही ऑफरमध्ये आपण काढलेली असते. डॅमेज पीस बिलकुल नसतो, क्वालिटी बेस्ट असते. ऑफर बघा नऊशे नव्वदची साडी आहे, यामध्ये ऑफर काय असणार आहे, सिंगल घेतली तर तुम्हाला चारशे नव्वदला उपलब्ध आहे आणि दोन घेतल्या तर नऊशे रुपयाला. आता यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे आता दोन तीन दाखवा बरं तुम्ही. ऑर्गेन्झा आहे बघा, यानंतर ही कॉन्ट्रास्ट मध्ये काठपदर साडी आहे आणि भरपूर व्हरायटी आहे बघा. दादांच्या हातामध्ये आहे ही डिजिटल प्रिंट वाली साडी आहे, भरपल्लू साडी आहे आणि सिंगल फक्त चारशे नव्वदला. अशी तुम्ही ही साडी खरेदी करायला गेला तर तुम्हाला आठशे नऊशे रुपयाला बसेल, पण आता तुम्हाला ही ऑफर मध्ये असल्यामुळं स्वस्त आणि मस्त मिळते. आणि ही
की बरेच व्हिडिओ टाकलेले आहे, त्याच्यामध्ये आपण मान्सून ऑफरचे आज अजून वेगळे स्टॉक वेगळे मान्सून ऑफरचे रेट घेऊन आलेले आहे. हा पैठणी शिवसाई पैठणीमध्ये आहे, शिवसाई पैठणीमध्ये आहे ते ते आपल्याला जे असं की आता ऑलओव्हर असं मीना डिझाईन मध्ये मोराची डिझाईन येणार, कॉन्ट्रास्ट पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट मीना डिझाईनचे भरगतचे पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि स्मूथ आहे, जे की मार्केटला किंमत त्याची बत्तीसशे नव्वद, जे आता मान्सून ऑफरमध्ये मात्र आणि मात्र सोळाशे नव्वदच्या किमतीमध्ये आपल्याला भेटणार.
ओके ओके
ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, आपण कलर वगैरे पण बघू शकतो बघा, हे कलर वगैरे पण ऑप्शन आहे याच्यामध्ये खूप सारे. हे बघा हे बघा, कलर वगैरे पण ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. हे बघा,
खूप सुंदर पॅटर्न आहे. कॉन्ट्रास्ट बघा, चटई बॉर्डर दिलेली आहे आणि चापून चोपून बसणारी साडी आहे, झटपट नेसता येणारी.
हा
गौरीसाठी किंवा रक्षाबंधनसाठी तुम्ही ही साडी कव्हर करायला नक्की येऊ शकता.
आपण पाहतो कांजीवरम साऊथ मध्ये लाइनिंग्स मध्ये, कांजीवरम साऊथ लाइनिंग मध्ये.
ओके ओके
हे बघा,
खूप सुरेख साडी आहे ही.
जे की मार्केटला किंमत याची पस्तीसशे नव्वदला, जे की आता आपल्याकडे मान्सून ऑफर मध्ये मात्र सोळाशे नव्वदच्या किमतीमध्ये ही साडी भेटणार आपल्याला.
ओके,
बस पस्तीसशे नव्वदची मार्केटची किंमत आहे, आपल्याकडे मान्सून ऑफर म्हणून सोळाशे नव्वदच्या किमतीमध्ये भेटणार आपल्याला.
फक्त सोळाशे नव्वद मध्ये.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू आपण. हे बघा, कलर पण बघून घेऊ आपण. कलर पण आहे याच्यामध्ये बरेच, जवळपासून सहा सात कलर आहे बघा. टेम्पल बॉर्डर साऊथ इंडिया, हे लोटस बॉर्डर पैठणीमध्ये आहे.
वाव,
लोटस बॉर्डर पैठणीमध्ये येणार, पूर्ण असं एकदम स्मूथ येणार सिल्कमध्ये. लोटस बॅटर येणार याच्यामध्ये. की मार्केटला किंमत आहे बत्तीसशे नव्वद आहे, आपल्याला मूळ रेट म्हणजे मान्सून ऑफर आहे म्हणून सोळाशे नव्वदच्या किमतीमध्ये भेटणार. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू आपण, जवळपासून सहा सात कलर आहे बघा हे.
सोळाशे नव्वद मधली साडी कव्हर करतो आहोत. बघा किती सुंदर लोटस बॉर्डर आहे, कलर पण सगळे एकदम सुरेख कलर आहेत आणि खरंच
तर आपण मीडियम लो रेंजचे पाहिले.
हा
आता हे बनारसी बनारसी सिल्कमध्ये साडी आहे ते ना मिक्स मध्ये ऑफर मध्ये मान्सून सेल मध्ये ठेवलेले की जे की हे मिक्स ऑफर मध्ये दहा बारा पंधरा हजारची रेंजच्या साड्या मात्र तीन हजार रुपयाला भेटणार आपल्याला.
फक्त तीन हजारला.
फक्त तीन हजार रुपयाला भेटणार. याच्यामध्ये डिझाईन कलर ऑप्शन भेटेल आपल्याला, डिझाईन प्रत्येकाची वेगळं वेगळं बघायला भेटणार.
ओके
याच्यामध्ये सेम मध्ये डिझाईन वगैरे नाही भेटणार आपल्याला. हे बघा, सगळं फॅन्सी लुक मध्ये येणार आहे असं आहे.
ओके जर तुम्ही ब्राईड असाल किंवा तुम्हाला आता गौरीसाठी खास हेवी रेंज कव्हर करायची असेल तर तुम्ही या कव्हर करू शकता, परंतु यामध्ये डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या मिळणार आहेत.
हे बघा,
तुम्हाला
हा कलर वेगळं भेटेल, डिझाईन पण वेगळं भेटणार. सेम डिझाईन मध्ये कलर न असणार याच्यामध्ये.
म्हणजे एकाच पॅटर्न मधले तुम्ही अजून कलर दाखवा म्हटला तर तसे काही उपलब्ध नसणार आहे, म्हणूनच आपण ही ऑफर मध्ये काढलेली आहे.
हा डॅमेज पीस एकही नाही येणार तुम्हाला, खोलून चेक करून सुद्धा साडी देणार तुम्हाला.
यामध्ये डॅमेज पीस नसणार ना? ओके, तो बघा एक हजार सहाशे नव्वद ला ऑफर प्राइस मध्ये आपल्याला ही साडी मिळणार आहे. आता दोन तीन साड्या मी तुम्हाला उघडून दाखवते. आता या ऑफर मध्ये का काढलेल्या आहेत तर ह्या काही डॅमेज पीस वगैरे नसतो, पण ह्या तुम्हाला सिंगल सिंगलच साडी इथं उपलब्ध राहणार आहे. बघा पूर्ण भरलेली साडी असणार आहे. फक्त यामध्ये असा प्रश्न आहे की तुम्हाला ही साडी जेव्हा घेता येणार आहे तेव्हा यामध्ये तुम्हाला कलर अवेलेबल नसणार आहे किंवा डिझाईन सेम अवेलेबल नसणार आहे. तुम्हाला हा एक एकच पीस इथे आहे. बघा ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे या साडीला, तर तुम्हाला इथं आल्यावर एकच करायचं आहे, आपल्याला हवी ती साडी कव्हर करायची आहे. मी दाखवत नाहीये जास्त साड्या, कारण की काय होतं खूप माझ्या ताईंचा गैरसमज होतो की मी दाखवलेल्या साड्या इथं आल्यावर उपलब्ध नसतात. तर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला ऑफर बघायची आणि आहेत त्या साड्या कव्हर करायच्या आहेत. या बाजूला दुसरी ऑफर आहे बघा, चार हजार आणि पाच हजाराच्या साड्या कुठल्याही या रखाण्यामध्ये ज्या साड्या आहेत ह्या सर्व साड्या चार आणि पाच हजाराच्या आहेत, पण तुम्हाला या ऑफर प्राइस मध्ये फक्त दोन हजार चारशे नव्वद ला उपलब्ध राहणार आहे. यामध्ये पण बघा तुम्हाला आता इथे सिरोजगी वर्कचं पूर्ण काम आहे या साडीवर. सा-, जास्त मी साड्या उघडून दाखवत नाही कारण की कसं आहे परत क्लायंटला या साड्या बघायच्या असतात, तर मी एक एक दोन दोन पीस तुम्हाला दाखवते उघडून. हे बघा पूर्ण बुट्टा असणार आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. असाल चार हजार पाचशे पन्नास ची साडी आहे. तर तुम्हाला या ऑफर मधल्या साड्या मी आता दाखवतीये. यावर खाली किंमत आहे बघा एक हजार नऊशे नव्वद. तुम्हाला इथं यायचं आहे, तुम्हाला हवे ते पॅटर्न कव्हर करू शकता. यामध्ये सेल्फ मध्ये पण असणार आहे साडी, यामध्ये तुम्हाला अशा कॉन्ट्रास्ट मध्ये पण असणार आहे. आणि साड्या एक नंबर साड्या आहेत, फक्त ऑफर मध्ये का काढल्या आहेत परत परत मी तुम्हाला तेच तेच सांगतेय, कारण की ह्या सिंगल सिंगल अवेलेबल आहेत म्हणून ऑफर मध्ये काढलेल्या आहेत. आणि साड्यांसोबतच ड्रेसवर सुद्धा ऑफर चालू आहे. तर गिफ्ट द्यायचं असेल किंवा ऑफिससाठी यूज करण्यासाठी ड्रेस हवे असतील तर तुम्ही इथून सुंदर सुंदर ड्रेस खरेदी करू शकता. यामध्ये L to X L double X L पर्यंतची sizes available आहेत. हजारला चार. यामध्ये व्हरायटी खूप वेगवेगळ्या असणार आहे, क्वालिटी बेस्ट असणार आहे. ऑफिस यूज साठी एक नंबर कुर्ती आहे, हजारला चार. कोणतीही कुर्ती तुम्हाला इथं खरेदी करायची आहे, सायझेस सर्व अवेलेबल आहे, हजारला चार. हे ड्रेस बघत आहोत बघा एम्ब्रॉयडरी मध्ये, यामध्ये M to double X L sizes available आहेत. कोणताही तुम्ही ड्रेस घ्या, तीन ड्रेस तुम्हाला बाराशे ला बसणार आहेत. पूर्ण एम्ब्रॉयडरीचे असणार आहे, सर्व सायझेस अवेलेबल आहेत. तीन ड्रेस तुम्हाला घ्यायचे आहेत बाराशे ला तीन. चालू आहे. तर इथं बघा आपले फॅमिली मेंबर्स आहेत. ताई इथं आपल्याला साड्या दाखवल्या जातात, म्हणजे आता तुमच्या समोर साड्या आहेतच, पण आपल्या फॅमिली मेंबरसाठी मी विचारत होते.
अच्छा अच्छा. हां हां. नाही, छान असतात साड्या. आम्ही दरवर्षी येत असतो इथे घेण्यासाठी.
अच्छा,
तर छान आहे इथला आणि फ्रेश स्टॉक असतो आणि सुंदर कलेक्शन आहे इथलं.
आणि दादा दाखवतात कंटाळा?
हा हा, छान छान दाखवतात दाखवतात सुंदर व्हरायटी न थकता व्यवस्थित जशी हवी तशी दाखवतात. <laughs>
तुम्ही जुने कस्टमर आहात आपले.
हा हा, जुने कस्टमर आहे आम्ही.
तर इथे बघा तिघी जणी आलेले आहेत खरेदीला, आपले फॅमिली मेंबर्स आहेत. तुम्ही कधीपासून आपले कस्टमर आहात आपल्या शॉपचे?
बऱ्याच दिवसापासून आहे आम्ही खूप.
बऱ्याच दिवसांपासून आहे.
हां, बऱ्याच दिवसापासून.
आणि इथे आल्यानंतर दादा तुम्हाला अशा साड्या वगैरे दाखवतात का?
खूप खूप छान साड्या दाखवू राहिलेत.
कारण की गर्दी असते.
आम्हाला पसंत पण झाल्या. गर्दी पण.
हा, गर्दी पण असते, पण मग त्या गर्दीतून तुम्हाला साड्या दाखवल्या जातात.
खूप छान दाखवल्या.
हो, आवडल्या साड्या तुम्हाला?
हा. खूप आवडल्यात.
क्वालिटी कशी असते? आणि
क्वालिटी एकदम छान आहे. किमती पण खूप छान आहेत. हा.
अच्छा, आता सध्या गौरी स्पेशल आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफर चालू आहेत, त्या कव्हर केल्या का तुम्ही?
हा. गौरीसाठीच घेतल्यात मी.
ओ
हा. त्याच्यात गौरीला आणि मला पण घेतले घरी दोन गौरीला.
अच्छा, गौरीसाठी घेतल्या आणि घरी पण लेकीला द्यायला घेतल्या, भरपूर खरेदी केलेली आहे.
हा, गौरीसाठी घेतल्या. लेकीला द्यायला गौरीच. भरपूर खरेदी केली.
इथे इथे पण अ, साड्या खरे खरेदी करणं चालू आहे. प्रत्येकाला वैयक्तिक हव्या तशा साड्या दाखवल्या जातात. चालू असणारा जोडी ऑफर किंवा आपल्याला जो डिस्काउंट गेलेला आहे ही कव्हर करायची असेल आणि साडीचा पॅटर्न तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर चिंचवड जव- जवळपास असणाऱ्या माझ्या मैत्रिणींना एकच आव्हान आहे, लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे आणि व्हरायटी कव्हर करायची आहे. ओळखीच्या लोकांना व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या ऑफरचा फायदा घेता येईल. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.